कोविड नाईन्टीन. कोविड म्हटलं किंवा कोरोना म्हटलं तर आपल्याला आठवतात ते एकदम भयावह असणारं आजूबाजूचं आपलं वातावरण आणि ते दिवस ज्याच्यामध्ये लोकांच्या आरोग्याचे तर हाल झाले, लोकांनी आपल्या जवळची माणसं गमावलीच, त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारताच्या अर्थव्यवस्थेचा कणा असणारी भारताचे जे उद्योगधंदे आहेत, ते उद्योगधंदे डबघाईस आले होते. त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं की अनेक स्टार्टअप किंवा अनेक बिझनेस ज्यांच्यामध्ये जास्त भांडवलाची गरज होती किंवा ज्याच्यामध्ये जास्त जे त्यांचं रेंट होतं, त्यांच्या ज्या बिझनेसचं जे जिथं त्यांचा बिझनेस चालू होता आणि त्याचा जो गाळा होता त्या गाळ्याचं रेंट म्हणा किंवा जो मॉल आहे तर त्याचं रेंट म्हणा, हे देणं त्या बिझनेस ओनरला किंवा त्या बिझनेसच्या ज्यांचं मॅनेजमेंट होतं त्यांना ते अवघड जात होतं. त्याच्यामुळे तुम्ही बघितलं तर अनेक बिझनेस बंद झाले किंवा अनेक जे व्यवसाय होते ते डबघाईस आले. बट याच काळात असे काही बिझनेस होते किंवा असे काही सर्व्हिस सेक्टर होते ज्यांनी एक प्रचंड मोठी उभारी घेतली आणि कोविड नंतर देखील ते आपले प्रगतीचं शिखर एकामागून एक चढत राहिले आणि ते आजपर्यंत आपल्या सर्वांना ते सर्व करतायत त्यांच्या सर्व्हिसच्या माध्यमातून. तर नमस्कार, मी Aniket Autade आणि स्वागत आहे तुमचं आपल्या स्टार्टअप स्टोरीज विथ आणि ह्या सिरीजमध्ये. आज या आपल्या सिरीजच्या माध्यमातून आपण जी स्टार्टअप स्टोरी बघणार आहोत ती स्टार्टअप स्टोरी म्हणजे आपल्या तुमच्या आमच्या आजूबाजूला वावरणारे आणि तुम्ही आम्ही जे सोशल मीडियावर ज्यांचे व्हिडिओ इंस्टाग्रामवर, यूट्यूबवर किंवा फेसबुक यांसारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एकदा ना एकदा तुम्ही बघितलेच असतील आणि त्यांची जे व्हिडिओ आहेत ते Marathi माणसाला भावतात ते ह्यासाठी की त्यांच्या व्हिडिओमध्ये यूज केलेली जी भाषा आहे ती प्रमाण भाषा नसून आपलं रॅन्डम बोलली जाणारी Marathi भाषा आहे. अर्थातच मी बोलतोय ते म्हणजे बोल भिडूबद्दल. बोल भिडूचे जे व्हिडिओ आहेत ते तुम्ही आम्ही एकदा ना एकदा आपल्या फील्डमध्ये येऊन गेले. गोष्टी सांगण्याची ज्यांची जी पद्धत आहे आणि ते आपल्याला सारखं खेळून ठेवतात त्यांच्या बोलण्याच्या भाषेमुळे. तर या सगळ्या गोष्टीमुळे बोल भिडू जे दोन हजार अठरामध्ये ज्याची सुरुवात झाली आणि आता दोन हजार चोवीस मध्ये तुम्ही जर बघितलं तर ट्वेंटी प्लस त्यांचे सबस्क्रायबर झाले आणि ही सगळी गोष्ट ते अचीव करू शकले. तर त्यांचं जे कंटेंट आहे म्हणजे रिसर्च कंटेंट, त्याचबरोबर अपडेटेड कंटेंट आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रिजनल लँग्वेज, म्हणजे त्यांच्या भाषेत असणारं आपण म्हणतो ना प्रमाण भाषा न यूज करता सर्वसामान्य दैनंदिन जीवनात आपण जी भाषा यूज करतो त्या भाषेचा त्यांनी केलेला उपयोग. तर या बोलभिडूची जी सुरुवात आहे त्या बोलभिडूची सुरुवात झाली ती म्हणजे दोन हजार अठरामध्ये आणि ती सुरुवात अशी म्हणजे Bol Bhidu युट्यूब चॅनलची सुरुवात दोन हजार अठरामध्ये झाली. बट Bol Bhidu त्याआधीही अस्तित्वात होतं, ते एक वेब पोर्टलच्या थ्रू ते ऑपरेट करत होते आणि त्याच्या सुरुवात त्याचे फाउंडर जे आहेत ते म्हणजे सौरभ पाटील. सौरभ पाटील हे तासगावचं असलेलं एक व्यक्तिमत्व आणि त्यांचे जे आई वडील आहेत ते पेशाने शिक्षक आणि आई वडिलांकडनं त्यांना मिळालेलं स्वातंत्र्य, बाबा तुला ज्या गोष्टीत इंटरेस्ट असेल त्या गोष्टीत तू तुझं करिअर पुढे घेऊन जा. आणि याच्यातूनच त्यांना पत्रकारिते या क्षेत्रात त्यांना इंटरेस्ट वाटायला लागला आणि त्यांनी पत्रकारितेत आपलं करिअर करायचं ठरवलं. आणि पुढे ज्यावेळेस त्यांनी जर्नलिझममध्ये करिअर करायचं ठरवलं त्यावेळेस त्यांचा जो संबंध होता, त्यांचा जो सहवास होता, तो त्यांचा सहवास आला मराठीतले प्रसिद्ध लेखक अरविंद जगताप यांच्यासोबत. अरविंद जगताप यांना तुम्ही बोल भिडूच्या काही इंटरव्ह्यूचे जे लॉंग व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल, त्यांची बोलण्याचे जे स्किल आहे किंवा बाकीच्या गोष्टी त्या प्रचंड प्रभावित करतात आणि ते प्रचंड एक्सपिरियन्स देखील त्यांना या क्षेत्रातला. आणि अरविंद जगताप यांच्याकडं सौरभ पाटील यांनी आपली जे पत्रकारिता क्षेत्र आहे किंवा जर्नलिझम क्षेत्र आहे त्याच्यामध्ये त्यांनी आपली एक इच्छा बोलून दाखवली. मला असं वाटतं की स्वतःचं काहीतरी आपण स्टार्ट करावं, तर यासाठी की सौरभ पाटील यांच्या गावात एक असं व्यक्तिमत्व होतं की जे प्रचंड म्हणजे ते फेमस होतं यासाठी की लोकमान्य टिळकांनी देखील त्या व्यक्तिमत्वाचं कौतुक केलेलं होतं. आणि ज्यावेळेस ते त्यांनी गुगलवर त्या व्यक्तिमत्वाच्या बाबतीत सर्च करायचा प्रयत्न केला तर त्यावेळेस त्यांना त्याच्यावर काहीही मिळालं नाही. म्हणून त्यांनी असं ठरवलं की आपल्या अवतीभोवती म्हणजे सर्वसामान्य जगात वावरत असताना आपल्या अवतीभोवतीची जे असामान्य व्यक्तिमत्व ज्यांच्याविषयी जास्त बोललं जात नाही, ज्यांच्याविषयी जास्त माहिती गुगलवर अवेलेबल नाही किंवा कुठल्या वेब पोर्टलवर अवेलेबल नाही, ती त्यांनी वेब पोर्टल सुरू करून त्या माध्यमातून त्यांनी प्रोव्हाइड करायला सुरुवात केली. त्याचबरोबर राजकारण असो, इतिहास असो किंवा सामाजिक क्षेत्र या सगळ्या गोष्टींशी रिलेटेड जे ट्रेंडिंग न्यूज आहे ते त्यांनी त्या आपल्या या Bol Bhidu या पोर्टलच्या माध्यमातून त्यांनी द्यायला सुरुवात केली. आणि त्यांनी ज्यावेळेस सुरुवात केली त्यावेळेस त्यांचे मित्र म्हणजे त्यांचे बालपणीचे जे मित्र आहेत ते म्हणजे महेश जाधव, हे देखील बोल भिडूचे एक को फाउंडर आहेत, त्यांनी त्यांना जॉईन केलं. आणि ह्या त्यांच्या टीममध्ये ज्यावेळेस त्यांनी सुरुवात केली त्यावेळेस होते सौरभ पाटील जे की लेखन करायचे, आणि त्यानंतर पुढं सौरभ पाटील यांना जॉईन केलं भूषण टारे यांनी लेखनासाठी, आणि महेश जाधव यांचं जे होतं रिसर्च सेक्टरमध्ये ते एकटे काम करत होते. त्यानंतर जे व्यक्तिमत्व आहे ते म्हणजे निकिता वैद्य या फोटो डिझाईन, म्हणजे जे तुम्ही इंस्टाग्रामवर किंवा ज्यावेळेस ते वेब पोर्टलवर तुम्ही एखादी न्यूज येते, बातमी येते, त्याच्या आधी आपल्याला जो फोटो दिसतो ते फोटो डिझाईनचं काम त्यांनी बघायला स्टार्ट केलं. आणि त्यानंतर असलेलं चौथं महत्त्वाचं व्यक्तिमत्व ते म्हणजे विपुल गुराळे. विपुल गुराळे यांच्याबद्दल महत्त्वाची गोष्ट अशी की त्यांना ऐकायला कमी आहे, त्यांना ज्या गोष्टीचं इनपुट द्यायचं ते त्यांची टीम म्हणजे ते महेश जाधव असो किंवा जे बोल भिडूचे जे फाउंडर म्हणजे जे को फाउंडर ते सौरभ पाटील असो, ते त्याचं त्यांना जे हवं आहे त्या गोष्टीचं इनपुट ते विपुल गुराळेला लिहून म्हणजे एका नोटच्या माध्यमातून द्यायचे आणि ते काम करतात. आणि आता बोल भिडूची तुम्ही जर टीम बघितली तर चिन्मय आणि आणखीन आणखीन बरेच अशी बोल भिडूची नवीन टीम आहे की जी आपल्याला दैनंदिन जीवनात घडणाऱ्या, आपल्या अवतीभोवती घडणाऱ्या प्रत्येक गोष्टींचं कंटिन्युअस अपडेट आपल्याला ते देत असतात. तर ही जी टीम आहे आणि हा जो बोल भिडूचा ही एकंदरीत सुरुवात आहे आणि त्यांच्या यशाच्या शिखरावर जे नवनवीन ते ज्या उंची गाठतायत हा त्यांचा प्रवास सातत्यानं चालू आहे. सौरभ पाटील आणि महेश जाधव यांनी सुरू केलेली ही जर्नी, यांनी सुरू केलेला हा स्टार्टअप एका यशस्वी त्याचं बिझनेसमध्ये रूपांतर झालं. धन्यवाद.